महाविकास आघाडीच्या मुंबईतील बैठकीत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर सहभागी झाले नव्हते. मात्र त्यांच्या पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर यांनी बैठकीला उपस्थिती लावली. तर तिकडे वाशिममध्ये प्रकाश आंबेडकरांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना ऑफर दिली. एकीकडे मविआच्या बैठकीत वंचितचे प्रदेश उपाध्यक्ष सहभागी झाले, तर दुसरीकडे वंचितच्या अध्यक्षांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना ऑफर असं चित्र बघायला मिळालं. एकाच वेळी दोन दगडांवर पाय ठेवण्याची राजकीय कसरत वंचित बहुजन आघाडीनं केली.
माझी तर ऑफर आहे स्टँडिंग एकनाथ शिंदेना, बी जे पी सोडा आणि या आमच्याबरोबर. माहीत नाही, त्यांनी निर्णय घ्यायचा आहे.
आणि मग उद्धव ठाकरे कुठे जातील?
उद्धव ठाकरे सुद्धा आमच्या बरोबरच आहेत, आम्ही कुठे नाही म्हटलेलं आहे.
मुख्यमंत्र्यांनी भाजपला सोडून आमच्या सोबत यावं अशी ऑफर देतानाच प्रकाश आंबेडकरांनी उद्धव ठाकरे सुद्धा आहेत असंही स्पष्ट केलं. आता हे दोन्ही नेते प्रकाश आंबेडकरांसोबत असतील का हा प्रश्न निर्माण झालाय. त्यातच शिवसेनेनंही प्रकाश आंबेडकरांची ऑफर धुडकावून लावली नाही, तर त्या ऑफरवर सकारात्मक प्रतिक्रिया दिली.
ते आमच्यासोबत आले काय आणि आम्ही त्यांच्यासोबत राहिलो काय, म्हणून मिलके करेंगे ना. म्हणून आम्ही प्रकाश आंबेडकर साहेबांना सुद्धा विनंती केली की तुम्ही आमच्याबरोबर या, आपण मिळून या येणारी निवडणूक लढू आणि खऱ्या अर्थानं चांगलं सरकार द्यायचं काम करू. म्हणून आम्ही त्यांना खुली ऑफरसुद्धा दिलेली आहे, आपल्या माध्यमातून अनेक वेळा दिलेली. प्रकाश आंबेडकर सारखा मोठा नेता जर आमच्याकडे आला तर आम्ही त्यांचं स्वागत करू.
प्रकाश आंबेडकरांच्या ऑफरवर शिवसेनेनं सकारात्मक प्रतिक्रिया देण्यामागे एक कारण आहे. प्रकाश आंबेडकरांनी नुकतंच मुख्यमंत्र्यांचं कौतुक केलं होतं. मराठा समाजाचे नेते झोपले होते, या सगळ्या नेत्यांना बाजूला ढकलून एकनाथ शिंदे यांनी आरक्षणाचा निर्णय घेतला. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मराठा समाजाचे हिरो ठरलेत असं वक्तव्य प्रकाश आंबेडकरांनी केलं होतं. एकनाथ शिंदेच स्ट्रॉंग मराठा लीडर झाले असून सगळ्यांना त्यांनी क्लीन बोल्ड केलंय असं वक्तव्य केल्यामुळे शिवसेनेमध्ये प्रकाश आंबेडकरांबद्दल आपुलकी निर्माण झालेली आहे. आता प्रकाश आंबेडकरांनी दिलेली ऑफर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वीकारतील का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. ब्युरो.